आहे. येत्या दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल नागपूरच्या दीक्षाभूमीला भेट देत तिथल्या तयारीची आणि कामांची पाहणी केली. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, मनपा आयुक्त अभिजित चौधरी, ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या प्रमुख सुरेखा कुंभारे यावेळी उपस्थित होत्या. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त देशभरातून लाखो अनुयायी नागपूर इथल्या दीक्षाभूमीला भेट देत असतात. या काळात त्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना बावनकुळे यांनी यावेळी दिल्या. पावसाची शक्यता लक्षात घेऊन अनुयायांची राहण्याची सोय शाळा आणि हॉस्टेलमध्ये केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. दीक्षाभूमीच्या विकास आराखड्यामध्ये काही बदलांची आवश्यकता आहे. जुन्या आराखड्यामध्ये काहींनी आक्षेप घेतले होते, त्यामुळे धम्मचक्र प्रवर्तन दिनानंतर विकास आराखड्यामध्ये आवश्यक सुधारणा करून त्याची अंमलबजावणी केली जाईल असं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं.
मुख्यमंत्री माननीय नितीन गडकरीजी यांनी सूचना दिल्या आहे की या ठिकाणी काय काय व्यवस्था केल्या पाहिजे. आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी कुणालाही येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही. शेवटी नागपुरात येणारा प्रत्येक भाविक, देशात येणारा प्रत्येक भाविक आमच्याकरता आदरणीय आहे, प्रथम स्थानी आहे आणि त्यामुळे दीक्षाभूमीवर कुठलीही व्यवस्था कमी राहणार नाही याची जबाबदारी सरकारची आहे, ती आम्ही घेतलेली आहे. आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी अशी व्यवस्था उभी करतायत. जुना विकास आराखडा तयार केला होता, त्यामध्ये काही ऑब्जेक्शन्स आहे. तर मी आता ही धम्मचक्र प्रवर्तन दिन संपल्यावर सर्व संघटनांना बोलवून, आमच्या इथल्या जनप्रतिनिधीला बोलवून, आमच्या या ठिकाणी ट्रस्टला बोलवून त्यामध्ये काय सुधारणा करायच्या त्या करून नव्यानं त्या ठिकाणी तो आराखडा या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दोन.